साकोरी येथे बिरोबा महाराजांच्या मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न.
भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, पण कोणत्या अवस्थेमध्ये करायचं, कुणी करायचं?
सकाळी मांडवडहाळ्याची मिरवणूक साकोरी धाम मंदिरापासून निघाली.
ज्ञानोबाराय म्हणतात, अरे बाबा तुम्ही कोणत्याही आश्रमामध्ये असा, कोणत्याही वर्णामध्ये असा चालेल, तुम्ही जरी गृहस्थाश्रमामध्ये असाल तरी चालेल, तुम्ही नामचिंतन करू शकाल.
यात ट्रॅक्टरवर बिरोबा महाराजांची मूर्ती कलश ठेवण्यात आले होते. मिरवणुकीनंतर उपस्थित सर्वांना अल्पोपहार देण्यात आला.
असोनी संसारी, तुम्ही संसारामध्ये असाल तर असा, पण जीवे गोकरी, जिभेने मात्र नामचिंतन करा, भगवंताचं नामचिंतन करा.
मिरवणुकीमध्ये सर्व महिलांनी पाण्याच्या घागरी डोक्यावरती घेऊन त्याचबरोबर ग्रामस्थांनी सनई ताफ्याच्या तालावरती ठेका धरत मिरवणूक संपन्न केली.
नाही का हो ज्ञानोबाराय भगवंताचं नामचिंतन करा असं तुम्ही सांगतात? ज्ञानोबाराय म्हणतात मी नाही सांगत, वेदशास्त्र उभारी
त्यानंतर पुण्याहवाचन, कलश पूजन, मातृका पूजन, श्री बिरोबा देवाचा अभिषेक, होम हवन करून हरिभक्त परायण गुरुवर्य केशव महाराज हगवणे यांच्या शुभहस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा करण्यात आला.
वेदशास्त्राधिक पुराण हे सुद्धा आपल्याला बाह्य उभारून सांगतात, संत महात्मे आपल्याला बाह्य उभारून सांगतात. एवढंच नाही, परमात्मा सुद्धा कधी कधी आपल्याला बाह्य उभारून काहीतरी सांगतो बरं का.
त्यानंतर संगीत भजनाचा कार्यक्रमही संपन्न झाला.
तुकोबारायांचं प्रमाण आहे. महाराज म्हणतात आहे भक्ता मी आहे मुखे बोले आपुल्या.
दुपारी तीन वाजता हरिभक्त परायण मयूर महाराज घोडके यांचे कीर्तन संपन्न झाले.
भगवान परमात्मा सुद्धा हात उभारून वर करून सांगतोय, माझ्याकडे या, माझ्याकडे या, माझी शरणागती करा.
यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरां महाराजांसह काही मान्यवरांचा त्यानंतर सत्कारही करण्यात आला.
विठोबा आहे.
अन्नदान महाप्रसादाचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय जमल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर जय मल्हार वाघे मंडळ साकोरी यांच्या जागरणाचा कार्यक्रमही सुरू झाला असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. यावेळी मंदिर कोनशिलेचे अनावरणही करण्यात आले. पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार यांच्या शुभहस्ते या मंदिर कोनशिलेचं लोकार्पण करण्यात आलं. या बिरोबा महाराजाच्या मंदिर जीर्णोद्धारासाठी कलशारोहणासाठी समस्त साळवे चोरे मंडळींचा मोठं सहकार्य असल्याचं यावेळी देवस्थानचे अध्यक्ष बजरंग शेठ साळवे यांनी सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
दत्तूमामा पिंगट टेंभी माळा पेरले यांच्याकडून देखील एकशे एक रुपया प्राप्त झालेला आहे. धन्यवाद. पवार साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. पी एम साळवे साहेब आणि खंडूशेठ पांडू साळवे मानवाडा.
बोले गोलीना विभीषण रामा पुढे साधिया आधुनिक कला विरोध विश्वास संग्राम पावना शिष्ट ईश्वरा चतुर्भुजा कोणी व्यर्थ सुंदरा वारीच्या कुंडला तुम्ही प्रभुया दारा सुवर्ण पुरा प्रभा कुंडली गावच्या हरिपाल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बिरोबा महाराज की जय. अगं मंडळी.
ए बाबा गेले.